Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक एकोणीस सप्टेंबर शुक्रवारी रोजी खाजानगर उर्फ फुकटनगर जुना जालना भागातील नागरिकांनी विविध समस्येबाबत महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांना निवेदनद्वारे केली तक्रार. जालना शहरातील ख्वाजानगर उर्फ फुकटनगर गेल्या का सतरा वर्षापासून हा परिसर अत्यंत मागासलेला आहे. सदरील भागामध्ये कचराकुंडी, घनकचरा, घंटागाडी, नाल्या, रस्ते, वीजपुरवठा, अंगणवाडी, शाळा अशा विविध सुविधा शासन व प्रशासन अंतर्गत नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवली जात नाही. हा भाग जालना शहरात असून महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांचे काही लक्ष नाही असे दिसून येत आहे. वारंवार निवेदनद्वारे मागणी करण्यात आली असून देखील कोणत्याही प्रकारची कामे येथे राबवण्यात आलेली नाही, म्हणून येथील नागरिक त्रस्त झाले आहे. येत्या काही दिवसातच महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी काही निर्णय न घेतल्यास लोकशाही मार्गाने महानगरपालिकेसमोर आंदोलन सुरू करण्यात येईल असा इशारा नागरिकांनी दिलेला आहे.